माढा येथे खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर संपन्न राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या पंच्याऐंशी व वाढदिवस माढा शहर व तालुक्यात विविध सामाजिक कार्यक्रमाने तसेच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला देशाचे नेते शरदचंद्र पवार यांच्या व्या वाढदिवसानिमित्त माढा येथे आरोग्य शिबिराचं आयोजन आमदार अभिजित पाटील मित्रपरिवार तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष माढा तालुका व शहर यांच्या वतीने करण्यात आलं या शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले या शिबिरामध्ये एकशे एकवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले तर सर्व रोग निदान शिबिरात दोनशे पंचावन्न नागरिकांनी तसेच या संपूर्ण आरोग्य शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवून लाभ घेतलाय या शिबिरामध्ये मोतीबिंदू ऑपरेशनासाठी चोपन्न नागरिकांचे ऑपरेशन मोफत केले जाणार असून यामध्ये सहभाग घेतलेल्या नागरिकांना मोफत चष्मे वाटप मोफत औषधे वाटप व तज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी करण्यात आली यावेळी ज्येष्ठ विलास बप्पा देशमुख जिल्हा परिषद सदस्य भारदाबा शिंदे ज्येष्ठ नेते दिलीप बापू देशमुख धाराशिव साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक अमर पाटील राजाभाऊ चौरे आनंदप्पा कानडे शहाजी अण्णा साठे नितीन बापू कापसे युवा नेते सुरज देशमुख अविनाश देशमुख टेंभुर्णीचे सरपंच प्रमोद कुटे महिला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्षा सुवर्णा शिवपुरे ॲडव्होकेट रत्नप्रभा जगदाळे पी बँकेचे चेअरमन भाऊसाहेब महाडी ऋषिकेश बोबडे विठ्ठलवाडीचे सरपंच हनुमंत जाधव वेतळवाडीचे उपसरपंच दयानंद जाधव दत्ता पाटेकर अच्युत उमाटे ऋषिकाका तांबिले आबासाहेब साठे जितूभाऊ जमधाडे तसेच ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विलास मेमाणे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खंडेकर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुधीर लवटे डॉक्टर अंजली शेळके नेतृतपासणीचे डॉक्टर अमोल वांगर चव्हाण मॅडम तसेच रक्त तपासणीसाठी अक्षय ब्लड बँकेचे सहकारी उपस्थित होते म्हाडाचे आमदार अभिजित पाटील यांनी शरद पवार यांची दिल्ली येथे भेट घेऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या